बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांना तालाचीही चांगली जाण असल्याचं प्रचाराच्या रणधुमाळीत दिसून आलं. निमित्त होतं मावळ लोकसभा मतदारसंघातल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राहुल नार्वेकर यांच्या सांगवीतल्या प्रचार सभेचं. सांगवीतल्या या सभेला स्थानिक नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. त्यामुळे खुश झालेल्या सुप्रिया सुळे यांनी चक्क गाण्याच्या तालावर ठेका धरला. त्यांनी उपस्थित श्रोत्यांनाही आपल्यासोबत ठेका धरण्यासाठी प्रोत्साहित केलं आणि सांगवीकरांना सुप्रियाताईंचं हे वेगळं रूपच पाहायला मिळालं. सुप्रियाताईंच्या या आनंदाचं कारण काय होतं हे खरं तर जाणकारांना सांगायला लागू नये, पण सांगायचं झालं तर सांगवी हा राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडखोर आमदार लक्ष्मण जगताप यांचा बालेकिल्ला मानला जातो. जगताप हे शेकापच्या तिकिटावर मावळची निवडणूक लढवत आहेत. त्याच जगतापांच्या बालेकिल्ल्यात लोकांनी राष्ट्रवादीच्या सभेला केलेली गर्दी पाहून कदाचित सुप्रियाताईंचा आनंद गगनात मावेनासा झाला. पण ताई जरा हळू, कारण लोक सभेला गर्दी करतात म्हणजे भरभरून मतही देतात असं नाहीये.
आपल्या सर्वांचा उत्साह प्रेरित करण्यासाठी सुप्रियाताई सुळे उपस्थित आहेत. आपल्या सर्वांना विनंती, एका ताईंबरोबर जोरात टाळ्यांच्या गजरात आपण ताई पवार साहेबांचा.
एक छोटासा ब्रेक, पुन्हा एकदा पाहत रहा एबीपी माझा.